नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज पापलेट फ्राय बनवणार आहे. त्यासाठी एकदम ताजे ताजे मला पापलेट हे बाजारातून मी आणलेले आहे. त्यासाठी मी हे घेतलेलं साहित्य, हे मी दीड लिंबू घेतलेला आहे, ते परत हे मीठ घेतलेलं आहे, हे मिरची मिरचीचा मसाला घेतलेला आहे, ते रवा घेतलेला आहे आणि हा कढीपत्ता मी घेतलेला आहे आणि तेल ते आपल्याला मी नंतर सगळं दाखवते. हे मी आता ह्याला मस्त मस्तपैकी म्हणजे एकदम छानपैकी लिंबू लावून घेत आहे. हे का लिंबू आपण दोन्ही बाजूला एकदम लावून घ्यायचा. ह्या दोन्ही मसाला लिंबू लावून घेतलेला आहे. आत ह्याला आता मी एकदम मस्तपैकी मीठ लावून घेते. हे एका बाजूला मीठ लावलं, आता हे दुसऱ्या बाजूला पण मीठ लावून घेते. मीठ लावल्यानंतर मी ह्याला तिखट लावून घेते. ह्याला काही जादा मसाला मी काही लावणार नाही. ह्याच्यावर तिखट, मीठ, लिंबू हेच मी ह्याला कोटिंग करणार आहे. ह्याला आपण कढीपत्ता लावणार आहे आणि मगच आपण तळणार आहे. हे सगळं लावल्यानंतर मी वरच्यावर कढीपत्ता चिटकवलेला आहे. हे आपण कढीपत्त्याबरोबरच आपण ह्याला आता तळणार आहे. इकडे पण चिटकवलेलं आहे बघा आणि इकडे पण चिटकवलेलं आहे, दोन्ही बाजूला चिटकवलेला आहे कढीपत्ता. आता मी वरतून रवा लावून घेणार आहे याला.
हे मी दोन पूर्ण करून घेतलेले आहेत. आता हे सगळ्यांना करून घेतल्यानंतर तळताना आपणास दाखवते. हे सगळ्याला मी एकदम मस्तपैकी सगळा मसाला लावून घेतलेला आहे. लिंबू, रवा, तिखट, मीठ, कढीपत्ता सगळं लावलेलं आहे. आणि आता हे सगळं लावून मी आता तळून घेणार आहे. त्यासाठी मी ह्या पॅनमध्ये दोन चमचे तेल घालते. तेल माझं गरम झालेलं आहे. मी आता ह्याच्यामध्ये हा मासा सोडते. आता आपण एका बाजूने हे झालंय का बघूया. हे बघा, तळून माझा मासा झालेला आहे. कढीपत्त्याचा स्वाद इतका छान सुटलेला आहे की माशाबरोबर खायला कढीपत्ता छान लागतो. हे बघा, मस्त कुरकुरीत मी हे तळून घेतलेले. बाकीचे राहिलेले ते पण मी तळून घेते आणि आपणास नंतर दाखवते. तळल्यानंतर पापलेट मासा बघा किती छान दिसतो आणि कढीपत्त्यामुळे अजून त्याची टेस्ट इतकी चांगली लागते की कढीपत्त्याचं सगळं चव उतरलेली असते त्यामध्ये. त्यामुळे तुम्ही एक वेळ हे पापलेट अशी तळून बघा. पापलेट फ्राय एकदम छान मध्ये केलेला आहे आणि एकदम खरपूस झालेला आहे. तुम्ही एक वेळ नक्की करून पहा. Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.